नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावी भूगोल यामधील प्रकरण सातवे खडक व खडकांचे प्रकार याचा स्वाध्याय पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, नदीमध्ये वाहून येणारी वाळू कशी तयार होते, ती कोठून येते याविषयी माहिती लिहा आणि या प्रश्नाचं उत्तर लिहूया. नदीमध्ये पाणी सतत वाहत असते. या वाहत्या पाण्यामुळे नदीच्या काठी असणारं खडकाची झीज होते. कालांतराने हे खडक फुटतात, त्यांचा भुगा होतो, त्यापासून वाळू तयार होते. तसेच नदीला पूर आला की नदी सर्व गाळ वाहून नेते, त्यामुळे नदीत फक्त वाळू राहते. पुढचा ब प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणकोणत्या वस्तू अग्निजन्य प्रकारच्या खडकाने निर्माण केल्या आहेत? आणि यामध्ये आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी रायगड किल्ला हे याचं उत्तर आहे. पुढचा क प्रश्न पाहूया. फरक नोंदवा. यामधील पहिला फरक पाहूया, अग्निजन्य खडक व स्तरित खडक आणि यामधील फरक लिहूया. अग्निजन्य खडक वजनाने जड असतात, तर स्तरित खडक वजनाला हलके व ठिसूळ असतात. अग्निजन्य खडकांमध्ये जीवाश्म आढळत नाही, स्तरित खडकात जीवाश्म आढळतात. बेसाल्ट व ग्रेनाइट प्रमुख अग्निजन्य खडक आहे, तर वाळूचा खडक, चुनखडक, पंकाश्म, प्रवाळ हे स्तरित खडक आहेत. आता दुसरा फरक पाहूया, स्तरित खडक आणि रूपांतरित खडक. यामध्ये स्तरित खडक वजनाला हलके व ठिसूळ असतात, तर रूपांतरित खडक वजनाला जड व कठीण असतात. स्तरित खडकात जीवाश्म आढळतात, रूपांतरित खडकात जीवाश्म आढळत नाही. वाळूचा खडक, चुनखडक, पंकाश्म, प्रवाळ हे स्तरित खडक आहे. नीस, अँफिबोलाइट, संगमरवर, हिरा, क्वार्टझाईट, स्लेट हे रूपांतरित खडक आहेत. आता पुढचा फरक पाहूया. त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आता पुढचा फरक पाहूया, अग्निजन्य खडक आणि रूपांतरित खडक. यामध्ये अग्निजन्य खडक हे मूळ खडक असतात आणि रूपांतरित खडकाचे मूळ प्राकृतिक स्वरूप व रासायनिक गुणधर्म बदलतात. बेसाल्ट व ग्रेनाइट हे अग्निजन्य खडक आहे, तर नीस, अँफिबोलाइट, संगमरवर, हिरा, क्वार्टझाईट, स्लेट हे रूपांतरित खडक आहेत. ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान भूपृष्ठाखाली शिलारस आणि भूपृष्ठावर तप्त लावारस थंड होत जाऊन त्याचे घनीभवन होते. या प्रक्रियेतून निर्माण होणाऱ्या खडकांना अग्निजन्य खडक म्हणतात. तर रूपांतरित खडक याची ही व्याख्या तुम्हाला इथे दिलेली आहे. आता शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये खालील ठिकाणी कोणत्या प्रकारचे खडक प्रामुख्याने आढळतात आणि याचं उत्तर लिहूया. मध्य महाराष्ट्र प्रामुख्याने मध्य महाराष्ट्रात बेसाल्ट व ग्रेनाइट हे खडक आढळतात. दक्षिण कोकणमध्ये प्रामुख्याने ग्रेनाइट आणि जांभा खडक आढळतात, तर विदर्भात प्रामुख्याने ग्रॅनाइट हा खडक आढळतो. अशा प्रकारे आपण इयत्ता सहावीचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.